नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. PAT संकलित चाचणी क्रमांक 1 प्रत्येक शाळांवर घ्यायची आहे. त्याकरिता एक नवीन शासन परिपत्रक आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर ही चाचणी कशाप्रकारे घ्यायची आहे, त्याचं वेळापत्रक कसं असणार आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. विषयामध्ये काय दिलेलं आहे बघा. STARS प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT 2 अंतर्गत संकलित चाचणी 1 आयोजनाबाबत शैक्षणिक सत्र 24-25मध्ये इयत्ता 3री ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी PAT चाचणीचे आयोजन करण्यात येत आहे. पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1, संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा प्रकारच्या 3 चाचण्या पूर्ण वर्षभरात घेण्यात येणार आहेत. पायाभूत चाचणी वर्षाच्या सुरुवातीलाच झालेली आहे. संकलित मूल्यमापन चाचणी 1 ही 22 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर या दरम्यान घ्यायची आहे. भाषा, गणित व इंग्रजी या विषयांचा यामध्ये समावेश असेल. संकलित मूल्यमापन चाचणीचा उद्देश बघूया. विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनुक पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ करणे, न्यासमधील संपादनुक वाढविण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे, अध्ययनात मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी कृती कार्यक्रम तयार करणे, अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनुक स्थिती समजण्यास मदत मिळणे. संकलित चाचण्यांचे माध्यम व विषय बघा. एकूण 10 माध्यम आहेत. मराठी, उर्दू, इंग्रजी, हिंदी, कन्नड, गुजराती, तमिळ, तेलुगू, सिंधी, बंगाली. तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी ही चाचणी घेण्यात येईल. चाचणीचा अभ्यासक्रम बघा. इयत्ता तिसरी ते आठवीसाठी पुस्तकातील भाग 1 व भाग 2 यावर आधारित अभ्यासक्रम असेल. नववीचा अभ्यासक्रम बघून आपण त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. वेळापत्रक बघा. 22 तारखेला भाषा विषय घ्यायचा आहे, लेखी व तोंडी. तिसरी व चौथीला 90 मिनिटे वेळ आहे आणि 40 गुण. पाचवी ते सहावीला 90 मिनिटे वेळ आणि 50 गुण. सातवी आठवीला 120 मिनिटे आणि एकूण 60 गुण. नववीला 120 मिनिटे आणि 100 गुण. 23 तारखेला इंग्रजी विषय घ्यायचा आहे. तिसरी चौथी लेखी तोंडी 90 मिनिटे आणि एकूण 40 गुण आहेत.
पाचवी सहावीला लेखी तोंडीसाठी 90 मिनिटे आहेत आणि गुण आहेत 50. बाकी सर्व माहिती आपण बघून घ्या आणि त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, अन्यथा व्हिडिओ खूप मोठा होईल. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र, दुपार सत्रनुसार उपरोक्तप्रमाणे आपण आपल्या स्तरावर नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात आलेले आहे. कोणत्याही शाळेत भाषा, गणित व इंग्रजी विषयाची दुबार संकलित चाचणी एक होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. संकलित मूल्यमापन चाचणी अंमलबजावणीबाबत काही सूचना खाली दिलेल्या आहेत, त्या आपण बघून घ्या. त्याचप्रमाणे त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. चाचणी पत्रिका वितरणासंदर्भात पुढील सूचनांचे गांभीर्याने पालन करायचे आहे. तर बघा, कोणकोणत्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत, त्याचे कशाप्रकारे पालन करायचे आहे हे सर्व या ठिकाणी दिलेलं आहे, ते आपण बघून घ्या. चाचणी पत्रिकेचा मोबाईलमधून फोटो काढणे, त्याचप्रमाणे समाज माध्यमाद्वारे इतरांना पाठविणे हे गैरप्रकार होता कामा नये. प्रश्नपत्रिकांची गोपनीयता पाळणे बंधनकारक आहे. शिक्षणाधिकारी यांच्याकडून प्राप्त सांख्यिकीच्या माहितीच्या आधारे संभाव्य दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी च्या पहिल्या आठवड्यात चाचणी पत्रिका वितरित करण्यात येणार आहे. संकलित चाचणी 1चे गुण हे विद्या समीक्षा केंद्र VSK येथे नोंदविण्यात येणार आहे. त्याकरिता संबंधित शाळेच्या शिक्षकांनी चाचणी तपासून त्याचे गुण विद्या समीक्षा केंद्र VSK यांचे मार्फत उपलब्ध पोर्टलवर माहिती कालावधीत विहित कालावधीत भरावायचे आहेत. तर अशी ही PAT संदर्भात माहिती आहे. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.